नमस्कार, मी दीपाली पेडामकर kitchen journey मध्ये सर्वांचे मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे मटार पॅटीस. हिवाळ्यात आलेल्या हिरव्या हिरव्या बटाट्याचे पॅटीस मी केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका.
मटारचे पॅटीस करण्यासाठी मी साहित्य घेतलेले आहे. हे मटार घेतलेले आहेत. मटार मी चांगले बॉईल करून घेतलेले आहेत. गाजर घेतलं आहे 2 किसून, हिरवी कोथिंबीर घेतले, कांदा घेतला आहे, शिमला मिरची आहे, हे आहे लसूण आणि अद्रकचं मी किसणीवर किसून घेतलेलं आहे. तुम्ही पेस्ट पण वापरू शकता. तर मी आता पुढे दाखवते तुम्हाला. इकडे 2 बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे आता आपल्याला मॅश करून घ्यायचे आहे. तर मी हे आपलं पावभाजीचं मॅशर असतं त्याच्याने मॅश करत आहे. हिवाळ्याचं सीझन आहे, मटार वगैरे भरपूर आलेले आहेत, तर तुम्ही भरपूर मटार तुम्ही वापरू शकता. इकडे आता मी हे गाजर आहेत ते टाकत आहे, मटार, कांदा आणि शिमला मिरची, हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करायचे आहेत. खूप छान यमी असे हे पॅटीस होतात. ही आहे आला लसूण कोथिंबीर पुदिन्याची पेस्ट आहे. ही पण आपल्याला वाटीभर वापरायची आहे. याच्यामध्ये आता आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथे मी चवीपुरतं मीठ घालत आहे. हे आता आपल्याला चांगलंसं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला चाट मसाला वगैरे काही वापरायचं नाही आहे, ह्याच्यामध्येच हे वापरून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आणखीन एक साहित्य आहे ते आता मी दाखवते तुम्हाला परत. हे मी पोहे आधी भिजत ठेवले होते पाण्यामध्ये. आता हे चांगले सॉफ्ट झालेले आहेत. तर आता मी हे मिक्स करत आहे ह्याच्यामध्ये. आणि हे आपल्याला छानपैकी सर्व मिक्स आहे.
आणि याच्यामध्ये आता आपल्याला 1 वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे बाइंडिंगसाठी. तर आता मी तांदळाचं पीठ घालत आहे. छानपैकी मी मिक्स करून घेतलेलं आहे आता. तर याच्यामध्ये मी आता बाइंडिंगसाठी थोडंसं तांदळाचं पीठ किंवा तुम्ही चण्याचं पीठ पण टाकू शकता, पण मी तांदळाचं पीठ वापरणार आहे इकडे. हे बघा, छानपैकी आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकत आहे. इकडे मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तर मी थोडं थोडं टाकत आहे. तांदळाच्या पिठाने हे जरा घट्ट होईल आणि आपले पॅटीस खूप छान होतील. हे बघा, हे छानपैकी घट्ट झालेलं आहे. बस थोडंच टाकायचं आहे, जास्त नाही. त्याचा अर्थ आपल्याला हे परफेक्ट झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला पॅटीस बनवून दाखवत आहे. मी पॅटीस करायला घेत आहे. मी राऊंड शेप वगैरे काही देत नाही आहे. हे माझ्याकडे हार्ड शेपचं कटर आहे, तर मी ह्याच्याने तुम्हाला करून दाखवत आहे. हे मार्केटमध्ये सहज इझिली मिळतं आपल्याला हल्ली. ह्याला असं थोडंसं प्रेस करायचं खाली, मग ते येतं एकदम परफेक्ट. हे बघा, परत मी दुसरं करून दाखवते तुम्हाला. हे आपल्याला लग्नाच्या हॉलमध्ये वगैरे आपण सर्व केला जातं. तर हिवाळा आहे, खूप मटार येतात छानपैकी, ताजे ताजे मटारचे पॅटीस.
तुम्ही म्हणत असाल याच्यामध्ये मी जास्त मसाल्याचा वापर केलेला नाही आहे, कारण ती जी चटणी आपण हिरवी वापरली ती एकदम परफेक्ट आहे. आणि आपल्याला मटारचं हे आहे म्हणून आपल्याला ग्रीन कलरचंच दाखवायचं आहे, लाल वगैरे नाही करायचं आहे जास्त मसाले टाकून. त्या चटणीचाच फ्लेवर खूप छान येतं. हे बघा, अगदी छान येतात असे पॅटीस, पटापट होतात. एक्स्ट्रा काढून टाकायचं आहे. अशा प्रकारे मी करून घेत आहे. आता हे मी फ्राय कसे करणार आहे हे तुम्हाला मी दाखवत आहे. इकडे मी ब्रेड क्रम्ब घेतलेला आहे आणि हे आहे कॉर्नफ्लॉवरचं पीठ. तर ह्याच्यामध्ये आता मी पाणी टाकत आहे. ह्याचे आपल्याला पेस्ट करायची आहे. मी मैदाचा वापर नाही केलेला आहे. तर हे पॅटीस ना आपल्याला याच्यामध्ये डीप करायचे आहेत आणि ब्रेड क्रम्बमध्ये टाकायचं आहे. आणि पुन्हा आपल्याला हे कॉर्नफ्लॉवरच्या पिठामध्ये डीप करायचं आहे. परत आपल्याला हे डीप करून पुन्हा हे आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि हे आपण साईडला ठेवूया. परत हे आपल्याला डीप करून ब्रेड क्रम्बमध्ये टाकायचं आहे. छानपैकी याला कोटिंग करून घ्यायची आहे. पुन्हा याच्यात डीप करायचं आहे. पूर्ण आपल्याला हे ह्याच्यात डीप करून घ्यायचं आहे.
मी याला डबल कोटिंग का करत आहे याचा अर्थ की हे ना छानपैकी तेलामध्ये कुरकुरीत असे होतील. अशा प्रकारे याची मी कोटिंग करून घेत आहे. मग तुम्हाला आता मी फ्राय करून दाखवते.
इकडे मी हा पॅन घेतलेला आहे. हा पॅन नवीन आहे आणि ह्या पॅनची खासियत ही आहे की ह्याच्यामध्ये ना कुठला पदार्थ चिटकत नाही, म्हणून मी हा पॅन वापरला आहे. खूप सुंदर असा हा पॅन आहे आणि हा आता आपला तेल गरम झाला आहे.
हे असे आपण आता आपण पलटी करूया.
इकडे माझं थोडंसं व्हिडिओ स्क्रिप्ट झालं आहे.
हे आता आपलं छानपैकी तळून झालेलं आहे, एकदम क्रिस्पी असं. तर हे आता मी बाकीचे पण असेच तयार करून घेते आणि मग तुम्हाला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते.
हे आहेत माझे मटारचे पॅटीस. तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. कमेंट पण नक्की करा. Thank you so much.